आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत जि.सांगली येथे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकल्याच्या निषेधार्थ आज जत बंद करून केला त्यांचा निषेध. सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न एक मनुवादी वकील राजेश किशोर यांनी केला. तो अत्यंत धक्कादायक, संतापजनक आणि घोर निंदनीय आहे. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पवित्र भंग करण्याचा हा प्रयत्न लोकशाही आणि न्यायव्यवस्थेवरील थेट हल्ला आहे. न्यायालय हे शांत व निष्पक्ष न्यायाचे मंदिर आहे. ज्या ठिकाणी राजकीय आणि धार्मिक घोषणाबाजी करून गोंधळ घालणे हे अराजकतेला प्रोत्साहन देणारे कृत्य आहे. अशा नालायक मनुवादी विचारसरणीचा या ठिकाणी आज सर्वपक्षीय नेत्यांनी त्यांचा निषेध केला. यावेळी जत शहरातील व्यापारी असोसिएशनही जत बंद करून या निषेध मोर्चाला पाठिंबा दिला. जत येथील तहसीलदार कार्यालयासमोर निषेध मोर्चा आला. त्यानंतर अनेक नेत्यांनी भाषणे केली. यावेळी जत शहर व तालुक्यातील विविध पक्षाचे नेते मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलं त्या संविधानाच्या जीवावरती एक तळागाळातला माणूस जर या देशाच्या सर्वोच्च पदावरती जात असेल तर मग आतापर्यंत आम्ही हजारो वर्ष जी मनुस्मृती वाचली त्यांना आमचं का भलं झालं नाही हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये खटकायला लागला आणि म्हणून त्यांनी तो बूट आहे तो त्या मनुस्मृतीला मारून टाकलेला आहे. आणि या गोष्टीचा आपण जाहीर निषेध करूच नका. मी तुम्हाला खरं सांगतो, हे आपला विजय आहे की इथं या ठिकाणी इथली काय जी ब्राह्मण व्यवस्था आहे, जी मनुवादी व्यवस्था आहे, ती तुमच्यावरती बूट उघडायला लागली. याच्या आधी जर तुम्ही बघितलं तर सावित्रीमाईच्या वरती शेणाचे शिक शेण शेण सुद्धा फेकलं होतं, दगड फेकले होते, पण सावित्रीमाई खचली नाही. तिने अनेक मुलींना शिक्षणासाठी दारं खुली केली आणि त्यांचं नाव आज देखील या जगामध्ये निघतंय. या आपल्या हरामखोरांची नावं निघत नाही, यांची लायकी देखील नाही आपण यांचं नाव घ्यावं. आणि त्या चंद्रकांत पाटलांना आमच्या महामानवांचा अपमान केला तर मंत्री असताना आमच्या मनोज गडबडेने त्यांचं तोंड काळं केलं होतं. याची लायकी काय?
याची लायसन तर रद्द झालेच, याची लायसन रद्द केलेले आहे. आता तोही मोकळा आहे आणि आम्हीही मोकळा आहे. पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आम्ही इशारा दिलेला आहे, हा जो कुठं जो कोणी असेल, जिथं कुठं दिसेल त्यांनी फक्त काय केलेलं आहे, इथल्या मनुवाद्यांनी फक्त पाण्यात खडा टाकून बघितला काय होतंय. आता पाण्यात खडा नाही, आम्ही याला पाण्यात बुडवतोच. आणि ते तुम्ही बघा, कारण बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं एवढी खंबीर आहेत की बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामधली भूमिका असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या विरोधातली भूमिका असेल, त्याला जमिनीत गाडल्याशिवाय आम्ही राहत नाही. हा इतिहास आहे. भीमा कोरेगावचा इतिहास अनेकांना माहित नसेल तर माहिती करून घ्या. फक्त पाचशेच होते, पंचवीस हजारांना सपासप कापलंय. हे एकटंच आहे, त्याला मागं पुढं पण कोणी नाही. याच्या घरातल्यांनी सुद्धा याला बाहेर काढले. म्हणजे या अवलादी कुणाच्या आहेत, यांच्या मागं मास्टर माइंड कोण आहे याचा विचार यांनी केला पाहिजे. आज आपण यांना ठेचलं तर उद्या या अशा अनेक प्यादे तयार करतील. त्यामुळे अशा प्याद्यांना ठेचणं गरजेचं नाही, तर यांना तयार करणारे यांचे जो कोणी मूर्तिकार आहेत, यांचे जो कोणी हस्तक आहेत, त्यांना आपण या ठिकाणी रस्त्यावरती आणून नागडं करून मारल्याशिवाय सोडलं नसलं पाहिजे, तरच या अवलादी गप्प बसणार आहेत. आपण ज्या जातीत जन्माला आलो ती जातच संघर्षमय आहे आणि या जातीत जन्माला यायला नशीब लागतं. असं आयऱ्या गैऱ्याला कुणाला या जातीत जन्म मिळत नाही. ज्याच्या मनामध्ये ज्याच्यामध्ये संघर्ष करायची हिंमत असते तोच या जातीमध्ये जन्माला आला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीमध्ये जन्माला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे.
आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान लिहिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान लिहिलं तर आमच्या एका पिढीने यांच्या सात पिढ्यांना डबऱ्यात घातलं. घातलं का नाही? आमची एकच पिढी, अजून दुसरी पिढी जन्माला आलेली नाही. एका पिढीलाच हे एवढे घाबरलेत तर लक्षात घ्या, वेळ बदलत असते. बाबासाहेब आंबेडकरांची दूरदृष्टी खूप मोठी होती. बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे सांगितलंय ते ते खरं होतंय. तुम्ही बघा, तुम्हाला फक्त आरक्षण होतं, आता आरक्षणासाठी सवर्ण समाज सुद्धा रस्त्यावरती येतोय. त्यांना आरक्षणाची किंमत कळते. थोडा दिवस थांबा. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की हा देश बौद्धमय करेन, त्यांना त्याची सुद्धा गरज पडेल आणि ते बौद्ध होण्यासाठी सुद्धा रस्त्यावरती येतील. ही बाबासाहेब आंबेडकरांची कृती आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा विचार विजय आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या निषेध मोर्चाच्या माध्यमातून एवढंच सांगतोय की हे मोर्चा झाल्यानंतर घरात जाऊन परत टीव्ही बघत बसू नका. याच्यावरती विचार विनिमय करा, पोरांना या गोष्टी सांगा. इथं आलेल्या महिलांना माझी विनंती आहे, तुमच्या मुलाबाळांना हे सगळं सांगा की या देशामध्ये काय चाललंय, तुम्ही शिका, कशासाठी शिकायचं आहे, उच्च पदावरती जाण्यासाठी शिकायचं आहे. आणि ज्या दिवशी आपल्या समाजाचे I A S अधिकारी, I P S अधिकारी, कलेक्टर होतील, class one officer, class two officer होतील, त्यावेळी आपल्या अन्याय करायची धाडस कोणाची होणार नाही. आज आपल्यावरती अन्याय झाल्यावरती आम्ही काय करतोय, फक्त रस्त्यावरती उतरतोय आणि अशी कागद या तहसीलदारांच्याकडे देतोय, त्यांनी ते फाईलमध्ये घालून ठेवतात, त्याला भुर्रा येतोय, त्यांच्यावरती कारवाई होत नाही. तर त्यांच्यावरती कारवाई करायची असेल तर तुम्हाला class one class two officer व्हायला पाहिजे, हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय. अशा मोर्चांच्या माध्यमातून आपण हे शिकलं पाहिजे की आपण class one class two officer कसं झालं पाहिजे. यांना मारत बसण्यात आता वेळ नाही, तर यांच्या छाताडावरती पाय ठेवून बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखं उच्च शिक्षित होणं या ठिकाणी आपलं स्वप्न असलं पाहिजे. एवढंच या मोर्चाच्या माध्यमातून बोलतो. या ठिकाणी भूषण गवई साहेबांच्यावरती जो हल्ला झाला त्याचा जाहीरपणे निषेध व्यक्त करतो. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, पिक्चर मध्ये तुम्ही बघितलाय सिंगम पिक्चर, सगळ्यांनी बघितलाय.
बरोबर.
काय होते सिंघम पिक्चर मध्ये अजय देवगण मंत्र्यांच्याकडे जातो काहीतरी कामानिमित्त, मंत्री त्यांना काहीतरी वेगळं सांगत असतात. तो त्या सिंघम मधला जो काय जयकांत शिकरे होता तो आत्ताचा अदानी आहे, एवढं लक्षात ठेवा. जयकांत शिकरे जो कोण आहे ना तो आत्ताचा अदानी, अंबानी अदानी कोण असेल तो आहे. मग इथल्या जर पोलीस प्रशासनाने इथल्या मंत्र्यांच्या गांडीवरती लाथा मारल्या तर त्या मंत्र्यांची धाडस होणार नाही. आरोपींना पाठीशी घालायचं, कारण हे जे आरोपी आहेत त्यांना पाठीशी घालणारे इथले मंत्री आहेत, हे जे कोण आरोपी आहेत त्यांना पाठीशी घालणारे इथले सत्ताधारी पक्ष आहेत. आणि नुसतं पक्ष फक्त सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आमचा मोर्चा नाही, तर इथल्या मनुवादी पक्ष पक्षांच्या विरोधात सुद्धा आमचा मोर्चा आहे, इथल्या मनुवादी विचारसरणीच्या विरोधात आमचा मोर्चा आहे. आता काही लोक आले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आले, बाकीच्या पक्षाचे आले, साहेबांना विनंती आहे, आम्ही तुमचं अभिनंदन करतो, पण तुम्ही एकटं येऊ नका. जसा माझा समाज रस्त्यावरती उतरलाय तसं तुमचे कार्यकर्ते घेऊन रस्त्यावरती उतरून या गोष्टीचा निषेध करा. सर्वोच्च न्यायालयाच्या पदावरती बौद्ध माणूस आहे म्हणून तुम्ही फक्त घरामध्ये बसून निषेध व्यक्त करता. तिथं जर तुमच्या समाजाचा व्यक्ती असता आणि माझ्या दलित बांधवांना बूट फेकला असता तर त्याचं घरदार पेटवून टाकला असता आणि घरदार मिळून रस्त्यावरती आला असता. बौद्धांसाठी कोणी येत नाही, पण बौद्ध पण खंबीर आहेत, कुणाची वाट बघत बसत नाहीत, रस्त्यावरती येतात, न्याय मिळवतात. ही आमची भूमिका आहे. इथून पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीनंच संघटन राहिलं पाहिजे. आलेल्या सर्व बांधांचं बांधवांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि हा मोर्चा इथंच संपला असं मी जाहीर करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.